एक नागपूर महानगरपालिकेमध्ये जेव्हापासून मी नगरसेवक होतो, पहिल्या वर्षापासून मी बॉडी बिल्डिंग स्पर्धा सुरू केली. आज 18 वर्ष होऊन झाले आहे. महानगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही शरीर सौष्ठव स्पर्धा अर्थात बॉडी बिल्डिंग स्पर्धा ही विदर्भ बॉडी बिल्डिंग असोसिएशन यांच्या संयुक्त विमानाने आम्ही महानगरपालिका आणि विदर्भ बॉडी बिल्डिंग या संदर्भ आम्ही दोघं मिळून करतो आहे. आणि ही बॉडी बिल्डिंग स्पर्धेमध्ये विदर्भातले बॉडी बिल्डर प्लेअर येतात आणि चांगल्या प्रमाणे इथं भाग घेतात आणि त्या कॉम्पिटिशनमध्ये भाग घेऊन चांगले बक्षीस, चांगले इनाम ह्या बॉडी बिल्डरला भेटतात. आणि त्याप्रमाणे यामध्ये काही सरकारी नोकरीचे कर्मचारी बी असतात, अधिकारी बी असतात आणि याच्यात पोलीस कर्मचारी बी बहुत प्रमाणात असतात. आणि हे बॉडी बिल्डिंग अनेक वर्षापासून आमची सुरू आहे. या बॉडी बिल्डिंगमध्ये यावर्षी आमचे माननीय नितीनजी गडकरी, माननीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य, नंतर आमचे बावनकुळे साहेब, चंद्रशेखरजी बावनकुळे पालकमंत्री साहेब हे बी येतात. यावेळेस आपले कृषी मंत्री भरणे साहेब बी येत आहे. आपले नंतर पंकज भाऊ भोयर आपले मंत्री, आपले वर्ध्याचे म्हणजे मंत्री आहे, पालकमंत्री आहे, ते बी या कार्यक्रमात येत आहे. सर्व आमदार, आम्ही महाराष्ट्राचे अध्यक्ष चव्हाण साहेब या कार्यक्रमात येत आहे. नंतर भाजपचे जेवढे नागपुराचे आमदार आहे, कृष्णाभाऊ खोपडे, प्रवीण दटके, मोहन मतेजी, नंतर संदीप जोशीजी. संदीप जोशी ते हे नागपूर शहराचे बॉडी बिल्डिंगचे असोसिएशनचे अध्यक्ष बी आहे. आणि हे सर्व आणि आपले सर्व आजी माजी आमदार आणि आमचे प्रमुख अजय संचेतीजी, विकास महात्मेजी हे सर्व या कार्यक्रमात येत आहे. आणि कार्यक्रमाचा उत्साह वाढवून की जे मुलं जे बॉडी बिल्डिंगसाठी आपले सतत प्रयत्न करतात, जे बिना अन्न खाल्ल्याने किंवा त्यांच्यावर डाएटचे प्रोडक्ट डाएट म्हणून काम करणारे, ज्या डाएट करून ते आपल्या बॉडीला हे करतात, असे यावेळेस मोठ्या प्रमाणात कॉम्पिटिशन आपल्या नागपुरात प्रमाण होत आहे. पूर्ण विदर्भातून हे प्लेअर उतरणार आहे, 200 प्लेअर उतरणार आहे. आणि यांच्या उद्या सायंकाळी 5-6 वाजता त्याच्या लोकार्पण म्हणजे उद्घाटन माननीय गडकरी साहेब, फडणवीस साहेब आणि बावनकुळे साहेब यांच्या हस्ते होणार आहे. तरी मी नागरिकांना विनंती करतो, आपण मोठ्या संख्येने या कार्यक्रमात उभे राहा, तर उपस्थित राहावं ही विनंती करतो.
स्पर्धेचे आयोजन कुठे आणि किती वाजता?
स्पर्धेचे आयोजन कच्ची विसा सरदार वल्लभभाई पटेल कच्ची विसा मैदान इथे आहे, लकडगंज येथे, आणि सायंकाळी 6 वाजता आहे.